नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. काल रात्री अकोला येथे अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे. टॉवरचौक येथे काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे एक झाड रस्त्यावर तुटून पडले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. काही वेळेकरता मात्र रेल्वे स्टेशन ते बसस्टँड चौक या मार्गावरची रहदारी ठप्प झाली होती. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.